हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, आपण कुठं आलो आहे. दीदीचा बड्डे झाल्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी कॅफेमध्ये गेलतो बर्गर खायला. दीदी बोलली, मम्मा मम्मा मला बर्गर खूप आवडतो. तर हे बोलले की चला आपण जाऊया बर्गर खायला. तर तुम्हाला सांगते एक गोष्ट, दीदी झोपलेली होती. तिचे पप्पा म्हणले चला बर्गर खायला. दीदी 2 मिनटात उठून उभा राहिली आणि बर्गर खायला आम्ही गेलो. मग तिकडे गेल्यानंतर हे मेनू कार्ड पाहत आहेत. मेनू कार्डमध्ये हे बोलतात काय काय घ्यायचं काय काय नाही. आम्हाला बोलत होते ते आईस्क्रीम वगैरे घ्यायचं का, हे घ्यायचं का, ते घ्यायचं का. पण ऑलरेडी आम्ही घरूनच जेवून गेलतो, तर दीदीसाठी फक्त आम्ही कोल्ड कॉफी मागितली आणि बर्गर. मग हे म्हटलं की चला बर्गरच खायचं आहे ना तुम्हाला, करूया ऑर्डर. मी बोलले ठीक आहे करू आपण ऑर्डर. पण कॅफे इतकं सुंदर होतं ना, खूप छान होतं. फर्स्ट टाईम मी तिथे गेलते आणि तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर भारी होतं बरं का. आणि एकदा खरंच जाऊन या, खूप छान फॅसिलिटी आहे तिथं. आणि विशेष करून इकडच्या साईडला बघा, हे मला बोलले की तू मागव, तुला काय मागवायचं आहे ती. तर मी बोलले ठीक आहे सांगते. चला मग बर्गर खाऊया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.
काय बोलली?